जरा काठी उभी करता. हा मग हे फोटो पाठव काठी झेंडे आपले केले बांधले फोटो पाठवतो ऐकलास.
देवाची काठीचं काम, झेंडो बांधलेलो हा. मशाल शिवसेना बाळासाहेब ठाकरेंचा विजय असो.
हा चल, तू पण घे सगळ्या माका पाठव फक्त.
देवाची काठी झाली हा. हे वरती लावतील हाय.
युट्यूब युट्यूब चॅनल पप्या तू.
मामा फेमस झालो हा, मामा फेमस झालो का?
कल्चर आहे घेतला ना त्यांनी.
अरे भूतूत पूजा चालू हा, देवाची पूजा चालू हा भूतूत. शुभ दसरा सगळ्यांका. दळ्याच्या थंय नैवेद्य ठेवलेला देवाका. भातात आता कापूक झाली आहेत, देवाचो नैवेद्य. कोण पण नजारा दाखवतोय, माका कधी भेटत नाही. पाच वर्ष लॉकडाऊन नंतर आता भेटला माका. देवा देवाचं काम चालू आहे. हे गावकर आमचे मामा. झालो एक हफ्तो तू भेटला नाही माका. हो तब्येत बरी नव्हती. हम्म. सारून झालेला नाही खरोखर तू भेटलं नाही माका. विचार का एक हफ्तो होऊन गेलो, दहा एक दिवस होऊन गेले. पूजा चालू आहे. मोगली हे बघा लय आवली. मामाची पूजा चालू आहे. आमचं भावन अण्णा
काय करतात.
हे बघा, हे बघा देवाचं नैवेद्य. हे बघा भूतूत मस्त थंड वातावरण आहे भूतूत. बाहेर लय गरम होता, ऊन जास्त, पण हय थंड हवा. तयारी चालू आहे जोरात. शुभ दसरा सगळ्यांका. मामा गावकर अण्णा. हे बघा फुलं, पूजा चालू आहे.
गुलार काय तो का?
बघा झाडा कशी आहेत ती, याचे मुळा कशी.
तू आता चल आबा इलो नाही ना तुका घालूचा लागणार.
रुपेश आबा नाही आता तू यंदा इलोस आबा कचकचवून गाराना घाली.
रुपेश घाली.
हो विचार कचकचवून घाल गाराना.
गाडी घेतली पिंट्या.
दयान बघ पहिले पहिलो
झेंडे लावून इले आहेत
बरं त्याचे बघ इले आता
सागरने आबा. हे बघा इले तिकडे
ताली हे गेले सुधीरने ह्याच्यात गेले
काले
भगवा झेंडो, जय शिवराय.
कुर्ल्या कुर्ल्यो काढू.
तेव्हा शूटिंग घेतल्या मग तुमची
वरती हे करून इले आहेत लावून, आता देवाची काठी लावतील.
माझे भाऊले होय रे. कधी पण बाबू जाता तो पाणी भरले असो काय
तुका लावलं तुका लावतो तू
अरे इतके दिवस या झाले का नाही
गाराणा चालू आहे.
या केलेला
म्हणून का बैलारे येवता लागतं.
हा
म्हशी तिथे का घेऊन
जित्यो
तेव्हा तुम्ही राखला ना.
बघ गडगो पण डाळला ना गावकरा तेव्हाच येऊ झालो.
पे भार बघूया काय चालला.
भट भट घालता तो सगळे
देवाची काठी केला नाही.
बरा समजता.
नाही अजून खूप येऊच ह्या बी आणला ना काय का
असं टाकायचं पैसे दे.
टाकतो दिसा तोच होतो दिसता ना दिसता. मी त्याला सांगत होतो मी ढकलीत नेतोय.
अमोल गिरकर.
अण्णा नाही जमला तर मग काय?
अरे अन्नाचा गारणं भारी आहे की ना?
हा, चला झाला. अरे ऐकला काय कोणी?
तुझी कौल घेता तू नळू तरी घे.
हो.
कोण अण्णा?
सामानाला तुझ्यावर घालला ना बघ.
अण्णा म्हणता गाव का?
तुझ्यावर घालताय बघ.
बॅट गेला काय?
खिरापत चालू आहे.
पाव अंग का?
याला याचे साखरच दिला ना मेला सागर कशा एवढी साखर?
गुळाची
हा मुल्या.
नको.
नको म्हणजे रांडे होणार कशा ना.